उपवासाचे खूप पदार्थ तुम्ही खाल्ले असतील, पण उपवासाची इन्स्टंट बनणारी चपाती किंवा फुलके तुम्ही कधी खाल्ले आहेत का? नक्कीच खाल्ले नसतील. आजच्या आपण व्हिडिओत बघणार आहोत टम्म फुगणारी उपवासाची चपाती, सोबतच मस्त अशी आषाढी एकादशी विशेष उपवासाची थाळी जी तीस ते पस्तीस मिनिटात फक्त बनवून तयार होते. त्यामध्ये गोडाची आपण रताळ्याची खीर बनवणार आहोत, बटाट्याची भाजी आणि मस्त चपाती. चला तर मग आषाढी एकादशी विशेष ही थाळी बनवायला घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये तीन बटाटे घातलेले आहेत मी आणि एक रताळं पाणी घालून पहिल्यांदा गॅसवर ठेवून घ्यायचं. याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर चपाती बनवण्यासाठी जे आपल्याला पीठ बनवायचे त्यासाठी मी दीड वाटी साबुदाणा कढईमध्ये गरम व्हायला ठेवलेला आहे. पाच ते सहा मिनिटासाठी साबुदाणा गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजायचा नाही, गरम करायचा आहे आणि पूर्णपणे थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. साबुदाणा थंड होईपर्यंत मी इथं आपल्या रताळ्याच्या खिरीसाठी जे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत ते कट करून मी घेत आहे. रताळे जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही त्या जागी मखाण्याची खीरसुद्धा बनवू शकता. त्यानंतर आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी, पण उकडलेल्या बटाट्याची नाही तर कच्च्या बटाट्याची. ही भाजी तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करून नक्की बघा, मला खूप आवडेल. कारण कधी उपवास नसला तरीसुद्धा मला जर पटकन बनवायची असेल तर ही भाजी मी नेहमी बनवते. त्यासाठी रताळ्याच्या साली काढून या प्रकारे चौकोनी बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाटा लाल पडू नये म्हणून पाण्यात घालून एका बाजूला ठेवून द्यायचा. ड्रायफ्रूट आणि बटाटा चॉप करेपर्यंत आपला साबुदाणा थंड झालेला असतो, तो मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे आणि याचं आपल्याला एकदम बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे. साबुदाणा व्यवस्थित भाजल्यामुळे एकदम पीठ व्यवस्थित बनतं. अगदी पाच ते सहा मिनिटं मिक्सर फिरवायचं आहे आणि होईल तेवढं बारीक साबुदाण्याचं पीठ आपल्याला दळायचं आहे. तुम्ही बघू शकता, त्यामुळे तुमच्या चपात्या एकदम मऊसूत बनतील. तर पिठी लावण्यासाठी मी थोडंसं साबुदाण्याचं पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. एवढ्या पिठाच्या प्रमाणात आपण दहा ते बारा चपात्या आरामात बनवू शकतो. त्यानंतर आपले रताट रताळ आणि बटाटे उकडलेले आहेत, तर हे मी बाजूला काढून घेत आहे. बटाटे थंड पाण्यात टाकून साली काढून घ्यायच्या आणि एकदम बारक्या किसणीनं आपल्या या साबुदाण्याच्या पिठात बटाटे किसून घ्यायचे आहेत. बिलकुल मोठं बटाटे यामध्ये नाही राहिलं पाहिजे, नाही तर आपली चपाती एवढी व्यवस्थित फुगणार नाही. बारक्या किसीनं किसणीनं याला किसून घ्यायचं, त्यामुळे बटाटे शक्यतो जास्त शिजवून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपलं चपात्याचं उपवासाच्या चपात्याचं पीठ मळून घ्यायचं. यामध्ये सुरुवातीला बिलकुल पाणी घालायचं नाही, कारण बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्यामुळेच पूर्ण पीठ ओलसर बनतं. नंतर हळूहळू यामध्ये पाणी घालायला सुरुवात करायची. आता पाणी किती घालायचं, तर मला हे पूर्ण पीठ मळण्यासाठी अर्धा कप, ज्या कपाने मी साबुदाणा घेतलाय तो अर्धा कप पाणी लागले.
पण प्रत्येकाला वेगळं वेगळं लागू शकतं, कारण प्रत्येक ठिकाणच्या साबुदाण्याची क्वालिटी वेगळी आहे. कोणत्या साबुदाण्याला जास्त पाणी लागतं, कोणत्याला कमी, आणि बटाट्याची सुद्धा क्वालिटी वेगळी असते. त्यामुळे मऊसर जोपर्यंत पीठ होत नाही तोपर्यंत या प्रकारे पाणी घालून पीठ मळून जायचं. पीठ जेवढं मऊ होईल तेवढी चपातीचे तुमचे काट फुटणार नाही, चपाती एकदम मऊ बनेल. आणि काहीच बनवायला अवघड नाही, अगदी तुम्ही पहिल्या प्रयत्नात बनवत असाल तरीही चपाती परफेक्ट बनते. पीठ मळल्यानंतर इथे एक ट्रिक वापरायची आहे. पिठामध्ये या प्रकारे छोटे छोटे बोळं करून घ्यायचे आहेत आपल्या बोटानी आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे हे बोळं भरेपर्यंत. यामुळे काय होतं, पीठ जेव्हा भिजायला लागतं त्यामुळे मधला साबुदाणा फुगतो आणि हे जे पाणी आहे ते पूर्ण ॲब्सॉर्ब केलं जातं आणि एकदम मऊसूद आपलं पीठ बनून तयार होतं. आता आपण भाजीची फोडणी आणि खीर करेपर्यंत ह्या पिठाला बाजूला ठेवून घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं खीर बनवू. त्यासाठी मी पातेल्यामध्ये तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपण जे चॉप केलेले ड्रायफ्रूट आहेत ते घालायचे आणि मस्त एक दोन मिनिटभर याला या प्रकारे भाजून घ्यायचं. खमंग भाजल्याशिवाय आपल्या खिरीची चव लागणार नाही. मनुके नेहमी खिरीत घालताना कट करून घ्यायचे मधून, नाही तर ते एकदम फुगून तुपात घातल्यानंतर फुटू शकतात. त्यानंतर आपण जे रताळं शिजवलं होतं ते मी इथं साली काढून कुस्करून घेतलं आहे. तुम्ही हवं तर याला असंच परतून रताळ्याचा शिरा म्हणून सुद्धा वाढू शकता, काहीच हरकत नाही. किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खीर बनवू शकता. मला थोडंसं हे पातळ आवडतं त्यामुळे मी खिरीचं याला टेक्स्चर दिलेलं आहे. तुम्ही हवं तर असंच शिरा म्हणून सुद्धा सर्व करू शकता. यामध्ये मी बरोबर एक कप असं दूध घातलेलं आहे आणि तुम्ही हवं तर यामध्ये दूध पाणी मिक्स करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर मी गोडासाठी इथं गुळाची पावडर घातलेली आहे. साखर घातली तरी काहीच हरकत नाही. गुळाच्या पावडरीने कलर थोडा वेगळा येतो, पण साखरेने एकदम छान कलर येतो. त्यानंतर दोन मिनिटभर खीर उकळून घ्यायची. थंड झाल्यानंतर ती घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला मी थोडीशी पातळ ठेवली होती. नंतर भाजीला एकदम सिंपल फोडणी आहे. कढईमध्ये तूप घातलं आणि आपण कापून ठेवलेलं बटाटं घालायचं पाण्यातलं काढून. इथे एक ट्रिक लक्षात ठेवायची, ही भाजी करताना बटाटं तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भाजीला चव खूप छान येते. चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालायचं. मस्त परत याला दोन मिनिट परतून घ्यायचं आणि गरम पाणी घालायचं. तुम्ही जर खात असाल तर यामध्ये जिरे, अद्रक किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. मला लाल तिखटाचं बटाटा आवडतं म्हणून मी लाल तिखट घातले. तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आमच्याकडे उपवासाला जिरं, कोथिंबीर, अद्रक काहीच खाल्ली जात नाही, त्यामुळे मी प्लेन भाजी बनवलेली आहे. त्यानंतर इथं मी गरम पाणी घातलं आहे आणि हिला मस्त उकळायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा इथं भिजून तयार आहे. उकळल्यानंतर अर्ध बटाटं शिजल्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच पाणी आटवून मोकळी बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकता. मला ही भाजी थोडीशी सरबरीत आवडते, एकदम कोरडी आवडत नाही, त्यामुळे मी या प्रकारे हिचं टेक्स्चर बनवलं होतं. जशी आपली पुरी भाजीची भाजी असते तशी, आणि एकदम अप्रतिम भाजी तयार होते. एकदा तुम्ही या प्रकारे ही भाजी ट्राय करून नक्की बघा, एरवीसुद्धा तुम्हाला खायला आवडेल. त्यानंतर आपलं पीठ भिजलेलं आहे. आता त्याला अजून एकदा थोडंसं हाताने मऊसर करून घ्यायचं छानपैकी चपातीचा उंडा घ्यायचा, जेवढी आपण नॉर्मल चपाती बनवतो तेवढा हाताने थोडासा मौसूद करून घ्यायचा. खूप जर तुम्हाला गोळा ड्राय वाटत असेल तर थोडंसं पाणी लावू शकता, पण काहीही गरज नाही. जरी तुम्हाला तो हाताला कडक लागला असला तरी लाटायला घेतल्यानंतर ह्याची चपाती एकदम व्यवस्थित होते. गोळा घेतल्यानंतर पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते सुकणार नाही. कोरडं ठेवलेल्या साबुदाण्याच्या पिठात हा गोळा बुडवायचा आणि मस्त नॉर्मल जशी चपाती लाटतो तशी चपाती लाटून घ्यायची. याचे काठ जर फुटत असतील तरी काहीच अडचण नाही, कारण यामुळे चपाती फुगायला किंवा कशालाच काहीच अडचण येत नाही. थोडंसं साबुदाण्याचं पीठ असल्यामुळे ही चपाती थोडीशी चिरते, पण कुठेही चिकटत नाही किंवा तुटत नाही. थोडंसं कोरडं पीठ लावून मस्तपैकी या प्रकारे आपण जशी साधी आपली चपाती लाटतो त्याच प्रकारे लाटून घ्यायची आहे. अशीच चपाती तुम्ही मस्तपैकी भाजू शकता किंवा तुम्हाला खूपच गोल गरगरीत आणि परफेक्ट चपाती हवी असेल तर या प्रकारे कुठलीही प्लेट किंवा झाकण ठेवून साईडच्या कडा तुम्ही कापून घेऊ शकता. पण मी फक्त ही पहिली चपाती अशी बनवली आहे, बाकी सगळ्या चपात्या मी नॉर्मल बनवल्यात. थोडेसे काट चिरले तरी काहीच नंतर चपाती भाजल्यानंतर लक्षात येत नाही. अशी ही मस्त गोल गरगरीत चपाती आपली तयार आहे. तव्यावर छान प्रकारे जशी आपण चपाती भाजतो तशीच भाजून घ्यायची, पण ही चपाती भाजायला फुलका भाजायला थोडासा वेळ लागतो कारण साबुदाण्याचं पीठ आहे. तुम्ही बघू शकता किती छान हा साबुदाण्याचा फुलका आपला फुललेला आहे. त्यानंतर थोडंसं मी इथं दोन्ही बाजूनी तूप लावून ह्याला छान भाजून घेतलेलं आहे. मी सर्व थाळीमध्ये तूप वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही भाजीच्या फोडणीसाठी शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता, चपातीला सुद्धा शेंगदाण्याचं तेल लावू शकता. मी इथं तूप वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती टम्म ही चपाती फुगली आहे. कोणीही म्हणणार नाही की तुम्ही इन्स्टंट कुठलेही साबुदाणा भगर न भिजवता इन्स्टंट उपवासाला ही चपाती किंवा फुलके बनवलेले आहेत. छान खमंग खरपूस गॅसवर ह्याला मस्त तव्यावर भाजून घ्यायचं. या प्रकारे कडक होईपर्यंत तीन ते चार तास ही चपाती मस्तपैकी आरामात टिकते, कुठेही रबरासारखी होत नाही किंवा चिकट लागत नाही किंवा कडक होत नाही. अशाला अशा मऊसूद चपात्या तुम्ही डब्यात सुद्धा देऊ शकता. सगळ्या चपात्या मी इथं मस्त लाटून घेऊन भाजून घेतलेल्या आहेत. परफेक्ट आपले फुलके आणि पूर्ण संपूर्ण थाळी अर्ध्या तासात अगदी इन्स्टंट बनवून तयार होते. इथं आपली रताळ्याची खीर, मस्त बटाट्याची भाजी, मी इथं उपवासाचा चिवडा घेतलेला आहे, राजगिऱ्याचा लाडू, आपल्या गरमागरम उपवासाच्या चपात्या आणि लोणचं. छान आपल्या उपवासाच्या चिप्स, पापड्या, चकल्या तळून थाळी तयार करायची. या आषाढी एकादशीला ही थाळी तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner - Marathi. आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जय राम कृष्ण हरी.